इकडं बारशे ते. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मोबाईलच नेटही दिसत नव्हतं मला, कमेंट दिसत नव्हत्या. आता मी बंदच करणार आहे. तर म्हटलं कमेंट मला कोणाच्या दिसत नव्हत्या. लाईक बंद केली होती का? लाईव्ह बंद केली नाही, कमेंट दिसत नव्हत्या हो दादा, मला वरती कमेंट दिसत नव्हत्या. नमस्कार सगळ्यांना. कमेंटच दिसत नव्हती, म्हटलं कमेंट टाका, कोणाचीच कमेंट दिसत नव्हती वरती अजिबात.
चला, आपल्या लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. हाय ताई, जेवण झालं का? हो, झालं झालं. Good night, good night. Like करा सगळ्यांनी, लाईक करा. व्हिडिओला, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे वाटतात व्हिडिओ ते पण सांगा. Good night. Hi Mayuri, hi. Siddhesh दादा गेलात का? झोपला काय? प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. संदीप. आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात लाईक शेअर करा. म्हणून कुणी किती वाईट कमेंट केली मला काहीच फरक पडणार नाही, काहीच. कुणी किती वाईट कमेंट केली तरी मला काहीच फरक नाही. मयुरी कुठून आहे तू? रत्नागिरीवरून आहे. मला काहीच फरक पडणार नाही. तुम्ही किती वाईट कमेंट करा, सगळ्या जेवढ्या वाईट कमेंट कराल तेवढा सगळ्या तुमच्या आई बहिणीला आहेत त्या, मला नाही. मी काय तुमचं काय पाच पन्नास कुणाचे खाल्ले नाही आहेत तर मला वाईट कमेंट लागाय. सगळ्या तुमच्या आई बहिणीला आहेत. जेवढ्या वाईट जेवढे वाईट लोक कमेंट करतील तेवढं सगळं तुम्हाला. जेवण झालं का मॅडम? हो झालं झालं, जेवण झालं.
कारण की प्रत्येकाच्या घरी आई बहीण आहेच. आईशिवाय जन्माला आलेच नाही आहेत. सगळे तुमच्या आई बहिणीला लागू आहेत त्या, लक्षात ठेवा. तर विचार करा, कमेंट करा, विचार करा आणि असं घाणेरडे उकिरडे फुंकायला येऊ नका. काय नीट कमेंट करत जा. रामकृष्ण हरिताई, जेवण झालं का? हो झालं जेवण. प्रकाश, जेवण झालं झालं दादा, माझं जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं झालं की नाही सांगा. त्यांना वाटतंय वाईट कमेंट करून ही घाबरून पळून जाईल. आम्ही घाबरून पळून जाण्यातलं नाहीये, लक्षात ठेवा. काय भाळ्या भाळ्यांना आडवं केलंय मी, तर तुम्ही काय सांगताय मला वाईट कमेंट करून? शोधून शोध काढायला पण टाइम लागणार नाही. तुम्हाला असं वाटतं की लाईव्हवरती बसतात हे काही शोध लावू शकत नाही. कोणी पण कसं पण शोध लावू शकतो. आज पण आले ताई. हा मनोज दादा बोला. मी लक्षच देत नाही हो त्यांच्याकडं, फालतू लोकांकडे लक्ष द्यायला वेळच नाही माझ्याकडं. आणि तुम्ही म्हणाल वाईट मी आम्ही कमेंट करतो डोक्यात विचार घेईल, हट सोड. असल्या भुकणाऱ्या कुत्र्यांना मी विचारत नाही. चांगले माझे लोक आहेत ते माझ्यासाठी खूप चांगले आहेत, ते चांगलेच कमेंट करणार. पण वाईट आहेत त्यांच्या नादाला लागत नाही मी. विषय संपला. असे उकिरडे फुंकणारे किती कुत्रे बघितले. हाय ताई साहेब नमस्कार. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. नमस्कार सगळ्यांना, आपल्या लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं. काय झाले, कोण काय बोलले? काय नाही, वाईट कमेंट करतायत. काय काय जण वाईट कमेंट करतात येत आहेत. दोन दोन I D, तीन तीन I D वरून येत आहेत. काय काय बोलतायत लाईव्ह येऊन दोन दोन. हा म्हणतो माझी I D करून आला, तो म्हणतो माझी माझ्या I डीवरून आला, तो म्हणतो माझ्या आय डीवरून आला, असं म्हणतायत. तर कोणाक काही लक्ष देत नाही मी, जाऊ द्या. कुणाला काय करायचं तर करू द्या, नागडं नाचू द्या ना तर उघडं नाचू द्या, मला काही फरक पडत. अख्ख्या सोशल मीडियावर त्यांचंच दिसतंय, वाईट कमेंट करणाऱ्यांचं दिसतंय. झालं का जेवण मॅडम? हो झालं. ब्लॉक करा ना मग. ब्लॉक किती जणांना ब्लॉक करायचं सांगा बरं दादा, किती जणांना ब्लॉक करायचं? दोघे तिघे सापडलेत ब्लॉक हे करणारे फेक I डीवाले, दोघे तिघे सापडलेत.
कमेंट वाईट करू नका दादानो, ताई बरोबर मस्त मस्त म्हणते. दोघे तिघे सापडले आहेत. काय करता मॅडम? दोघे तिघे सापडले आहेत. त्या मीनाक्षीताईंनी पण शोध लावला तिच्या मिस्टरांना सांगून सगळं काय I D V D सगळं. वनिता वनिता पाटील का कोणतरी नावाने I D घेऊन आलाय तो मुलगा, तो पण सापडला. असे सापडत असतात. अरे काय इज्जत राहणार आहे तुमची? तुम्ही अशी घाण कमेंट करता ना, तुमची इज्जत काय राहणार आहे? जेव्हा बाहेर भर चौकात तुम्हाला चपलीने मारला जाईल ना नागडं उघडं करून, तेव्हा तुमची चौ इज्जत काय राहील ते बघा फक्त. किरण दादा, जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं बघा. तुम्हाला एक लेडीज म्हणजे खेळणं वाटलंय सगळ्यांना. अरे जेव्हा ती रुद्र अवतार धारण करते ना, तेव्हा कुणाचं चालत नसतं, लक्षात ठेवा. त्यांच्या घरी आई बहिणी नस नस नाहीच आहे त्यांच्या. अरे बिना आईच्या जन्माला आले का दादा सांगा बरं? बिना आईच्या जन्माला आलेत का? त्या आम्हाला आम्हाला बोलतच नाही. मग कुठल्या लाईव्हवरच्या लेडीजला बोलत नाही, त्याच्या आई बहिणीला बोलतात ते. दुसऱ्यांना असं बोलताय ना, तर तुमच्या आई बहिणीला भर चौकात ही करतील ना, तेव्हा कळल कोण कुणाला तरी वाईट बोललो होतो म्हणून. काय, त्यामुळे वाईट कमेंट करा, नीट विचार करत करून जा. उद्या कर्माची फळं भोगायला येतात. तुम्ही बिनकामाचं असं वागताय ना घाणेरडे, तुमच्या ना तुम्हाला ही कर्माची फळं भोगायलाच येणार आज ना उद्या. मी आहे ताई सपोर्टला. कारण की प्रत्येकाला कर्माचे वाईट कर्माचे वाईट फळ मिळतातच. तसेच करायचं पाहिजे, चोप दिला पाहिजे. चोप दिला नाही खरंच असल्याला ना, खरंच जो जिथं तो त्या ज्या गोष्टीसाठी तो नाटकं करतो ना, त्याच गोष्टीची बंद सर्व करायला पाहिजेत नालायकाचे, त्याशिवाय नाही. आत्ताच आले होते दोन केदार केदार नावाचे. हा तो म्हणतो मी केदार आहे, हा माझ्या नावाने आलाय. तो म्हणतो हा माझ्या नावात. आणि ते नेहमी येतोय केदार, तो आम्हाला माहिती आहे, नेहमी केदार दादा येतात ते माहिती आहे. पण हा दुसरा आला फेक I डीवाला, म्हणतो माझ्या नावाने आलाय, म्हणतो ताई हा फे माझ्या नावाने आलाय. असले काय ह्या नालायकांना मिळतो काय माहिती. हा कुठल्या उकिड्यावरनं आलेत किडे काय माहिती, कुठल्या गटरात टाकले होते आईबापाने ह्यांना. हा नालायकांना इज्जत तरी आहे का असल्याना?
बहिणीच्या आधाराने बोला की तुम्हाला काय वाटतं लाईव्हवरती आहे म्हणून कुणाची पण बहिणी आहे. अरे कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बायको आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे ती. आदर करायला शिका की तिचं. जेवण झालं का? हो झालं तुषार, जेवण झालं मग आमचं. तुमचं झालं की नाही सांगा. तुळशीदास दादा जेवण झालं. आता सगळ्या लेडीज पेटून उठलेत. जेव्हा ज्यावेळेस सगळी एकत्र येतील ना, आयुष्यपद ह्या फेक आयडीवाल्यांचं काही खरं नाहीये. मला तर वाटते ते खरे आई बापाचे नसतील, मला वाट नाहीच आहेत. आई बापाचे असते तर असं असतं त्यांना किती किती म्हटलं ना मी मग त्या दिवशी पण, किती बापाचा आहे तो ते विचारून येत जा तुझ्या आईला. एका बापाचं असतं तर एक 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 निष्ठ राहिला असता. असे किती बापला ही झालीत काय माहिती असल्या नालायकांना. म्हणून असलं वाईट. अरे किती असते जलमतात कसे मेले नाही असल्याना, देवाने कशाला घडवलंय वाईट कमेंट करणाऱ्यांना. हा तडपडून तडपड मारलं पाहिजे लोकांना असल्याना तडपडून. त्यांच्यासाठी फाटी फाशीची शिक्षा पण कमीच आहे नालायकांसाठी. नुसतं घाण घाण कमेंट करत सुटले आहेत. एवढंच आहे तर स्वतःच्या आई बहिणीने घेऊन बसा ना घरात रात्रंदिवस. हा नालायक झालेले. नीट नीट कमेंट करायला शिकायचं नीट. नाहीतर एक फेक I D सापडला ना, सगळी फेक I D सापडणार आहेत एकाच्या एक मागणं. आपला चेहरा आहे तसाच राहू द्या. माझं जेवण झाले बाळा, झोप का? हो चला मी पण जाते आता. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. चला भेटू नंतर, चला बाय.